अभिवादन करतो. आज या ठिकाणी आमचे सहकारी वंचित बहुजन युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष किर्तीकुमारजी वाघमारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. कीर्तिकुमारांच्या बद्दल काय सांगायचं असा हा प्रश्न माझ्यासमोर निर्माण झाला. निर्माण होण्याचं कारण आताच आपल्या व्यासपीठावर असणाऱ्या सर्वांनीच सांगितलं, कीर्तिकुमार किती चांगले आहेत, किती चांगल्या पद्धतीने काम करतात, समाजासाठी किती चांगली तळमळ आहे, समाजातील कोणतेही काम असो ते स्वतः कसं पुढे होऊन कुठलीही लाज न बाळगता ते काम करतात आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. कीर्तिकुमारांची मी ज्यावेळेस निवड केली त्यावेळेस कीर्तिकुमार हे वंचित बहुजन आघाडीमध्ये दोन हजार अठरा सालीपासून काम करत आहेत आणि ते एकदम प्रामाणिकपणाने, निष्ठापणाने या वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत होते. मी अनेक दिवसांपासून त्यांचं काम पाहत होतो. अनेक दिवसांपासून मी या इंदापूर तालुका, इंदापूर शहराचं त्यांचं काम पाहिलं. अनेक वंचित बहुजन आघाडीच्या निमित्ताने त्यांनी शाखा उद्घाटन केलं. त्याच्या अनुषंगाने माझी ज्यावेळेस पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली त्या निमित्ताने मी सर्व माझ्याकडे जेवढे तालुके आहेत त्या तालुक्यांची बांधणी चालू केली आणि त्या निमित्ताने इंदापूर तालुक्यामध्ये एक चांगला चेहरा म्हणून कीर्तिकुमारजी वाघमारे यांचं नाव माझ्या डोळ्यासमोर होतं, त्यांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर होता. त्याच्या अनुषंगाने मी त्यांची सर्व गोष्टींची पाहणी करून प्रामाणिकपणा बघून या ठिकाणी मी त्यांची निवड केली आणि त्यांचं नाव मी पक्षाला सुचवलं. पक्षाने त्यांच्या सर्व गोष्टी पाहून त्यांना या वंचित बहुजन युवा आघाडीची इंदापूर तालुक्याची त्यांच्यावरती मोठी जबाबदारी दिलेली आहे. जबाबदारी दिल्यानंतर कीर्तिकुमारांनी या इंदापूर तालुक्यामधील बऱ्याच गावांमध्ये आपल्या युवकच्या शाखा बांधणीला सुरुवात केली. एक एक दिवशी आम्ही पाच पाच सहा सहा शाखांचं उद्घाटन केलं. अगदी धूमधडाक्यात ते उद्घाटन झालं. एकच या इंदापूर तालुक्यामध्ये आवाज घुमायला लागला की वंचित बहुजन आघाडीच्या सर्वत्र शाखा व्हायला लागल्यात आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम व्हायला लागले. वंचित बहुजन आघाडीकडे पाहायला गेलं तर गरीब कार्यकर्ते आहेत, आम्ही गरीब कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे सर्वच गरीब कार्यकर्ते आहेत. आता सरांनी पण सांगितलं की इथं निवडणुकीला उभं राहायचं स्वप्न बघू नको, घरदार विकावं लागेल. बरोबर म्हणले ना.
खरी परिस्थिती तशी आहे मित्रांनो, प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये तशी परिस्थिती आहे. राजकारण एवढं गलिच्छ झालंय, लोक विकतच घ्यावे लागतात, लोक विकत घ्यावे लागतात, तशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. ही परिस्थिती आपल्याला बदलायची आणि त्यासाठी आपल्याला चळवळ करायची. काय ही परिस्थिती आपल्याला बदलायची आणि त्यासाठी आपल्याला चळवळ करायची आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भारतीय संविधान दिलं. भारतीय संविधान देत असताना आपल्याला समता, समानता, बंधुता, न्याय ही तत्वज्ञान आपल्याला सांगितलेलं आहे, आपल्याला स्वाभिमान शिकवलेला आहे आणि हा स्वाभिमान जागृत करायचं काम आपल्याला करायचं आहे. इलेक्शनच्या काळामध्ये अनेक पैसा वाटप केला जातो, सगळं होतं, पण त्या लोकांमध्ये कसा स्वाभिमान निर्माण करता येईल हे आपल्याला पाहावं लागणार आहे. वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता गरीब जरी असला तरी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या पाठीमागे उभा राहतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी इथं आहे. बारामती विधानसभेची उमेदवारी मला दिली, अजितदादांच्या विरोधात मला उभा केलं बाळासाहेब आंबेडकरांनी, सामान्य कार्यकर्त्यांनी. एका गावंड्याचं पोरगं मी, मोर मजुरी खाणून करून खाणारं पोरगं मी, फक्त चळवळीत प्रामाणिकपणाने काम केलं, चळवळीशी एकनिष्ठ राहिलो, प्रामाणिकपणाने राहिलो, वंचित बहुजन आघाडीशी प्रामाणिक राहिलो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला विधानसभेची बारामतीची, तिथं भारतीय सरांच्या समोर मी बसलो होतो आपल्या ऑफिसला मुंबईच्या. भारतीय सर म्हणले, अरे दाढी तरी वाढव की, किती बारका दिसतोय तू, तू विधानसभेची तिकीट मागे आलाय अजित पवारच्या विरोधात, काय असे मला त्यावेळेस म्हणले. मला थोडं लाजल्यागत झालं, पण म्हणलं हाय छोटं पण काम थोडंसं मोठं आहे माझं, म्हणलं तुम्ही बघा म्हणलं नाही का. मग नंतर बाळासाहेबांच्या समोर आम्हीच गेलतो, कीर्तिकुमार होते माझ्यासोबत, आमची सगळी इंदापूरची टीम, बारामतीची टीम, अशा आम्ही बाळासाहेबांच्या समोर गेलो. बाळासाहेबांना ज्यावेळेस बोललो की बाळासाहेबांना आमचं बोलणं झालं, इंदापूर कसं आहे वातावरण, काही सगळ्या गोष्टी झाल्या. त्या ठिकाणी बाळासाहेबांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं इन्कार नका, याचं नाव घ्या, डायरेक्ट सांगितलं. म्हणजे बाळासाहेब आंबेडकर सामान्य कार्यकर्त्याला, सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला पुढं करायचं काम करतात. मला माहिती आहे इथं बाशिंग लावून सगळे बसते, पण आमच्या वंचितमध्ये तसं नाही. बाशिंग लावणाऱ्याला महत्व नाही तर कार्यकर्त्याला महत्व आहे वंचितमध्ये, आणि त्यांनाच पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं. वंचितचं हे काम आहे. वंचित काय करतं, ज्यांनी पक्षासाठी प्रामाणिकपणाने काम केलंय, जे प्रामाणिक आहेत, स्वाभिमानी आहेत, एकनिष्ठ आहेत, त्या लोकांचं या वंचितमध्ये त्यांना पुढे केलं जातं, त्यांना नेतृत्व दिलं जातं. त्याच पद्धतीने मी त्यांना सल्ला देणार नाही की इथं उभा राहू नका म्हणून, मी तर म्हणेन उभा राहा, इथं उभा राहा, वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी.
प्रामाणिकपणाने सांगतो, वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही गेल्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, वंचित बहुजन आघाडीकडे पैसे नव्हते, लोक आणून पैसे द्यायचे, आठवते का? मंगळसूत्र काढून देत होती लोक, निधी देत होती. वंचित बहुजन आघाडी गरीब आहे, पण आमचे कार्यकर्ते श्रीमंत आहेत. जरी हालाकीच्या परिस्थितीत गरीब असले तरी द्यायची दानत आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यांनी त्यामुळे त्यांनी त्याची अजिबात चिंता करायची नाही. वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीमागे आहे. कीर्तिकुमारजी, अजिबात खचायचं नाही, कुठल्या गोष्टीला हिवायचं नाही, अगदी प्रामाणिकपणाने तुम्ही काम करताय. आता तुम्ही सामाजिक काम करताय म्हणून ठीक आहे, आमच्या इकडे लय बेकार परिस्थिती आहे बारामतीमध्ये. तुम्ही ज्यावेळेस सामाजिक काम करता त्यावेळेस सगळेजण तुमच्या पाठीशी उभं राहतात, सर्वजण तुमचं गुणगान गाणार, सगळ्या गोष्टी होणार सर, अगदी प्रामाणिकपणाने सांगतो. पण ज्यावेळी तुम्ही त्या लोकांना खटकणार, ज्यावेळी त्यांच्या विरोधात उभं राहणार, बाकीच्या गोष्टी तुमचं ज्यावेळेस समाजातून उदो उदो होणार, त्यावेळी मात्र तुमचा खेळ केला जाणार, तुमच्यावर राजकारण केलं जाणार. ही अशी परिस्थिती असते राजकारणाची. ते नवीन आहेत, मी समजू शकतो ते नवीन आहेत, त्यांना अजून कुठल्या गोष्टीचा अनुभव नाही. आता ते सामाजिक क्षेत्रातून राजकीय क्षेत्राकडे यायला लागले, हळूहळू त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव येईल. आज या स्टेजवरती सगळ्या पक्षाचे लोक आहेत, सगळ्यांनी त्यांचं गुणगान गायलंय, पण इलेक्शनच्या काळामध्ये हे सगळेजण एकत्र राहतील का किंवा त्यांच्या पाठीशी उभं राहतील का, हा पण एक प्रश्न आहे. तर खरं तर ह्या सगळ्याच लोकांनी असा एक विचार केला पाहिजे की बाबा कीर्तिकुमार चांगले आहेत, पण त्या कीर्तिकुमाराला कुठंतरी बळ दिलं पाहिजे, कुठंतरी मोठं केलं पाहिजे. आपलाच कार्यकर्ता आहे, प्रामाणिक कार्यकर्ता. आपणच म्हणलोय त्यांच्या वाढदिवसानिमित्त की हे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, खुर्च्या उचलतात, ही करतात, ती करतात म्हणलो ना आपण. पण ज्यावेळी राजकारणाची वेळ येईल, ज्यावेळी कुठंतरी नेतृत्व द्यायची वेळ येईल, त्यावेळी पण त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे, अगदी प्रामाणिकपणाने राहिलं पाहिजे. उगा भाषण ठोकून जायचं म्हणजे मला तरी आवडत नाही. त्यामुळे आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांनीच त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या निमित्ताने मी देखील त्यांना वंचित बहुजन युवक आघाडीचा पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून मी त्यांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यांच्या जीव जीवनामध्ये सुखशांती, भरभराटी, समृद्धी, त्यांच्या नेतृत्व गुणाला वाव मिळो हीच मी बुद्धांचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद निकाळजे सर.